मध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणासाठी hyderabad gazetteer लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारनं gr काढल्यानंतर MahaYuti सरकारमध्ये वादाची पहिली ठिणगी पडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ओबीसी नेते chhagan bhujbal यांनी मराठा आरक्षणासंदर्भातील gr वरून राज्य सरकारविरोधातच दंड थोपटलेत. छगन भुजबळांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकलाय. chhagan bhujbal यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्री कॅबिनेट बैठकीला हजेरी लावली होती. ही बैठक आटोपताच chhagan bhujbal राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला न जाता तडक बाहेर पडले. chhagan bhujbal यांचा राज्य सरकारकडून मराठा आरक्षणासंदर्भात काढण्यात आलेल्या gr ला विरोध असल्याचं यावरून समजतंय. तर मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनात आमचा निर्णय झालेला आहे अशी प्रतिक्रिया आता एकनाथ शिंदेंनी दिली आहे. मी, ajit pawar आणि vikhe पाटलांच्या समितीनं हा निर्णय घेतलेला आहे असं सुद्धा उपमुख्यमंत्री eknath shinde म्हणतात. मराठा आरक्षणाबाबत सरकारनं महत्त्वाची भूमिका बजावली, कुणावरही अन्याय होणार नाही असा निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. ओबीसी समाजावरही अन्याय होणार नाही अशी सुद्धा प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी दिलेली आहे. ओबीसी नेत्यांनी नाराज होऊ नये आणि आंदोलन काळातील मराठ्यांवरील राजकीय गुन्हे मागे घेतले जातील असं सुद्धा ते म्हणालेत. मुंबईतील आंदोलन काळातील 9 गुन्हेही मागे घेणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ABP माझाशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आणि त्या संदर्भात आपली ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मराठा आरक्षणाला काल सरकारकडनं न्याय मिळालेला आहे. जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. मात्र ओबीसी नेते हे कुठेतरी आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत, कोर्टाची पायरी चढू इच्छित आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आहेत. सर, काय सांगाल, ओबीसी नेत्यांमध्ये कुठेतरी एक नाराजीचं वातावरण आहे आणि कोर्टात जाण्याच्या चर्चा या देखील रंगू लागलेल्या आहेत.
खरं म्हणजे काल manoj jarange patil आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं, उपोषण मागे घेतलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली मी असेल, अजितदादा असतील आणि आमची vikhe पाटलांची उपसमिती असेल, यांनी साधक बाधक पूर्ण चर्चा केली, कायदेशीर सगळ्या सल्ला घेतला, एजींचं ओपिनियन घेतलं आणि जे जे याच्यामध्ये तज्ज्ञ आहेत त्या सर्व लोकांशी चर्चा करून हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कायद्याच्या चौकटीत बसून ज्याचं कुणबी प्रमाणपत्र आहे आणि त्याच्या आधारे या ठिकाणी गाव पातळीवरची एक ग्रामपंचायत, महसूल, कृषी या विभागातले गाव पातळीवरचे एक 3 सदस्यीय कमिटी आम्ही गठीत केलेली आहे. अगदी गाव पातळीवर त्याचा अभ्यास करेल आणि त्या जो अर्जदार असेल, जो कुणबी म्हणून जो प्रतिज्ञापत्र सादर करेल त्याचा सर्व कागदपत्र आणि त्याचं व्हेरिफिकेशन होईल, गृहचौकशी होईल आणि त्यानंतर त्याला प्रमाणपत्र दिलं जाईल. त्यामुळे ओबीसी चं कुठेही आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय भूमिका सरकारची कधीच नव्हती आणि त्यामुळे ओबीसी समाजाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. कायद्याच्या चौकटीत बसून नियमामध्ये जे होतं तेच काल आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सरकारने निर्णय घेतलेला आहे.
कुणबी मराठा यांना तर त्याचा फायदा होईलच, मात्र ज्यांच्याकडे मराठा आहे त्यांना याचा फायदा होणार नाही असं याचिकाकर्ते विनोद पाटील म्हणताना पाहायला मिळतात. यातनं नेमकं सरकार कसा मार्ग काढणार?
नाही, जे मराठा आहेत त्या गावातला, त्या कुळातला कोणी ना कोणी 1967 पूर्वी, 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीचा त्याला कुणबीचं नोंद असेल, शेतकऱ्याची नोंद असेल आणि त्या अशा लोकांनाच त्या आधारे त्या बाकी लोकांना त्याचा फायदा होईल. जसे आपण जस्टिस शिंदे कमिटीने कुणबी नोंदी शोधल्या जवळपास 58 लाख, त्यातले मी मुख्यमंत्री असताना जवळपास 58 लाख नोंदी शोधलेल्या आहेत आणि त्यातले 10 लाख कुणबी प्रमाणपत्र देखील दिलेले आहेत.
आपण मुख्यमंत्री असताना जवळपास 58 लाख झाले.
त्यामुळे जो नियम आहे, नियम 2012 जो कुठलाही म्हणजे कुणबी ओबीसीच नाही, कुणबी नाही, मराठा नाही, सर्व जाती जमातींना आपण जे प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती आहे, हा जो नियम आहे त्या नियमामध्ये बसून कायद्याच्या चौकटीत बसूनच हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मला वाटतं ओबीसी समाजाने जे चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचं आज रिझर्वेशन कमी करून दुसऱ्या कोणाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची कालही नव्हती, आजही नाही आहे.
फक्त एक शेवटचा प्रश्न आहे, कालच्या 4 दिवसात एकूणच मराठा आंदोलकांवरती 9 गुन्हे दाखल झालेले आहेत. हे गुन्हे सरकार कशा पद्धतीने मागे घेतं?
ते गुन्हे जे राजकीय गुन्हे जे आहेत ते आम्ही मागे घेणार आहोत.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकूणच जे गुन्हे आहेत 9 गुन्हे हे लवकरात लवकर सरकार कागदपत्रता पूर्तता करून पडताळून हे गुन्हे राजकीय गुन्हे मागे घेतले जाणार असल्याची जी माहिती आहे ते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत माने, मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.